नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आळूची भाजी करणार आहोत. आमच्या कोकणामध्ये ह्याला आळूचं फतफत पण बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ना ते नक्की कमेंट करून सांगा. आळूची भाजी किंवा आळूचं फतफत आपण नेहमीच करतो, पण पावसाळ्यातल्या आळूला ना एक टेस्ट आहे ना ती वेगळीच असते. तुम्ही नक्की एकदा पावसाळ्यातल्या आळूची भाजी करून बघा. आळू आपल्याला साफ करण्यासाठी पहिला हाताला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हात आहेत ना तर थोडे काळे पडत नाहीत. हे आळू सोलताना ना हात थोडे काळे पडतात. हे आळूचे देठ आहेत ना ते आपल्याला असे सोलून घ्यायचे. हे असं सोलणं खूपच गरजेचं आहे. जर तुम्ही सोललं नाहीत ना तर आळूची भाजी खाताना किंवा आळूचं फतफत खाताना घशाला खाज सुटते, म्हणून हे दोर आहे ते सोलून घ्यायचे आहेत चांगले. त्याचप्रमाणे त्याची पानं आहेत ना ती पण सोलून घ्यायची. आता हे माझं गावावरून आलेलं आहे म्हणून पानं आणि देठ आहे ते वेगळे केलेले आहेत, पण ते तुम्ही असं एकत्र पण जरी सोललेत ना तरी पण चालेल. ह्या पानांचं पण असा दोर आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व आळू आहे ना ते सोलून घ्यायचं आहे. काय काय आळूला ना खूप खाज सुटते, तर जर तुमच्या हाताला जर खाज सुटली आळू सोलताना तर नंतर त्याला कोकमाचं पाणी लावायचं किंवा कोकम चोळायचं, म्हणजे आळूची खाज आहे ना ती निघून जाते. आळू आपलं सर्व सोलून झाल्याच्या नंतर ही 5-6 पानं अशी एकत्र घ्यायची, त्याच्यात थोडेसे असे देठ घ्यायचे, असे देठ आडवे ठेवायचे आणि चांगलं गोल गोल असं करायचं. असं गोल करून घेतलं ना की मधी कापायचं आणि सुरीने किंवा विळीवरती तुम्ही बारीक करायचं. जेवढं तुम्ही बारीक आळू चिरणार ना तेवढं आळूची भाजी आहे किंवा आळूचं फतफत आहे ना ते मिळून येतं. म्हणून आळू आहे ते एकदम बारीक असं कापून घ्यायचं. हे विळीवरतीच बारीक असं आळू चिरून घेतलेला आहे, त्याला आपण आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पण धुवायच्या आधी त्याला आपण चांगलं व्यवस्थित असं चुरणार आहोत. हाताने चुरायचं नाही आहे, कशाने चुरायचं ते आपण पुढे पाहणार आहोत. इथे मी मोदकाच्या चाळणीमध्ये आळू आहे ते काढून घेतलेलं आहे. तुम्ही जर परडी असेल ना तर परडीमध्ये जरी घेतलं ना तरी पण चालेल. आणि आपला हा खलबत्त्याचा दांडा आहे ना त्यांना आपण ह्याला असं ठेचायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये असणारं खाज आहे ना ती निघून जाते. हिरवं पाणी येतं आणि खाज आहे ती निघून जाते आणि आळू पण चांगलं शिजतं आणि मग मिळून येतं. आणि जर तुम्ही हाताने चुरून चुरून जर केलं ना तर हाताला पण खाज सुटते, म्हणून असं आपण दांड्याने करायचं. त्याला असं खालचं वर करायचं आणि परत ठेचायचं. त्याच्यामध्ये आपल्याला हे पाणी घालायचं आहे. मी आता तुम्हाला दाखवायसाठी ते परातीमध्ये घेतलेलं आहे, कसं हिरवं पाणी येतं इथे. पण तुम्ही बेसिंगमध्ये घेऊन धुवायचं, म्हणजे सर्व हिरवं पाणी आहे ना खाजेऱ्यात निघून जातं. बघू शकता तुम्ही, बघा असं आपल्याला एक 4 ते 5 वेळा याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आळू हे मी एक 4 वेळा स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. एकदा तुम्ही खलबत्त्याने ठेचून धुतलं ना की नंतर हाताने कुस्करून जरी धुतलं ना तरी पण चालतं. एकदा खाजीचं पाणी गेलं ना की हाताला खाज सुटत नाही. पण आळू आहे ना ते चांगलं धुवायचं, कारण त्याला काही काही आळू असतं ना ते खूप खाजेरे असतं, म्हणून स्वच्छ असं धुवून घ्यायचं. जोपर्यंत त्याचं हिरवं पाणी निघत नाही ना तोपर्यंत धुवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, आता त्याचं हिरवं पाणी आहे ते सर्व निघालेलं आहे.
आळू आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. त्या आळूमध्ये घालण्यासाठी तुम्ही इथे सफेदवाले वाल येतात ना पावटे, ते पण घालू शकता किंवा मूग भिजवलेले घालू शकता किंवा चणे भिजवलेले घालू शकता, शेंगदाणे घालू शकता किंवा तुम्ही ह्या फणसाच्या बिया म्हणजे आटला असतात ना त्या पण घालू शकता. मी इथे 2 चमचे शेंगदाणे, 1 चमचा चणे आणि 5 आटला आहेत ना ते घालणार आहेत. त्या आटलांचे वरचे हे साल आहे ना ते मी काढून घेतलेलं आहे. आणि थोडंसं हे लालवालं असतं ना, ते पण मी असं सुरीने थोडंसं फिरवून काढून घेतलेलं आहे. ते आपल्याला खाली तळाला घालायचे. पावटे घालून पण खूप टेस्टी आळू होतं, नक्की एकदा पावटे घालून पण करून बघा. पावटे घालून आळू कसं करायचं त्याचा पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक 4 मिरच्या आहेत त्या घालते, मध्ये त्यांना असे चिरे दिलेले आहेत. कधी कधी मी मिरचीवर पण करते, कधी घरचा लाल मसाला घालून पण करते, पण आज मी लाल मसाला आणि मिरची दोन्ही घालून करणार आहे. त्याच्यामध्ये हे आळू काढून घ्यायचं. आपण आळू धुतलेला आहे म्हणजे आळूमध्ये आपल्या पाणी आहे, तर पाण्याचा अंदाज म्हणजे आपण त्याच्यामध्ये ह्या 1 ग्लासला थोडं कमी मी असं पाणी घालणार आहे, कारण त्याला पाणी आपल्याला सुटणार आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं. मीठ जास्त घालायचं नाही आहे, कारण आळू शिजल्याच्या नंतर ते कमी होणार आहे, म्हणून थोडंच घालायचं. आणि आपण आता ह्याच्यामध्ये कोकम घालणार आहोत, पण जर तुम्ही आत्ता कोकम घातलं ना तर तुमचं आळू आहे ते शिजणार नाही, म्हणून आपण कोकम आहे ते नंतर घालणार आहोत. कुकरचं झाकण लावायचं आणि लोपेक्षा थोडी जराशी मोठी करून एक 5 ते 6 शिट्या करून घ्यायच्या. इथे मी कुकर थंड झाल्याच्या नंतर उघडून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही आपला आळू मस्त असं शिजलाय. त्याला पाहिजे तर थोडंसं तुम्ही घाटायचं आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे कोकम बीज जे घातलेले आहेत ना ते पाणी पण घालायचं आहे आणि कोकमं पण घालायचे आणि एक 2 चमचे घरचा लाल मसाला, पाव चमचा हळद मिक्स करून घ्यायचं आणि फोडणी द्यायची. मस्त अशी लसूणची फोडणी देणार आहोत. एकदम तडका चांगला द्यायचा. तडका चांगला दिलात ना की आळू टेस्टला पण खूप छान लागतं. असं थोडंसं तुम्ही थोडं गाठून घ्यायचं म्हणजे मिळून येतं चांगलं. आळूला फोडणी देण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. रोजच्या डाळीपेक्षा तेल जरासं जास्त घालायचं. एक 2 चमचे इथे तेल घातलेलं आहे. 1 चमचा राई घालायची. राई चांगली तडतडली की एक 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या आहेत त्या ठेचून घालायच्या. त्याच्यामध्ये आपल्याला आळू घालायचा आहे आणि लगेच झाकण मारायचं. तुम्ही थोडंसं आळू घालून लगेच झाकण मारलं ना तरी पण चालेल. जर आपल्याला सर्व आळू पटकन ओतायला नाही भेटलं ना तर थोडंच ओतायचं, नंतर याचं ओतायचं. एखादा मिनिटभर झाकण ठेवायचं आणि काढायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला गरजेप्रमाणे पाणी घालायचं. असं फोडणीवर आपण झाकण ठेवलं ना की आपल्या फोडणीचा सुवास आहे ना तो आळूमध्येच राहतो आणि आपल्या भाजीला किंवा आपले कोणताही पदार्थ असेल त्याला चांगली टेस्ट येते. आणि याला एक 5 ते 6 मिनिटं आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे ना तेवढं तुम्ही असं पातळसर ठेवू शकता. पण शिजताना मीठ घातलेलं आहे तरी पण आपण थोडंसं पाव चमचा मीठ घालणार आहोत. झाकण ठेवून हे आळू आहे ते मी शिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला कशा भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही ह्याला घट्ट पातळ करायचं, पण असं सरसरीत ठेवायचं म्हणजे तुम्ही याच्याबरोबर भाकरी, भात, चपाती सर्व खाऊ शकता.
आजचं जर तुम्हाला हे आळूचं फतफत आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आपलं आळू शिजलं आहे, गॅस बंद करायचा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.